नमस्कार, मी शीतल. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज चाललो आहे बाहेर. श्रावण तर चालू झालेलाच आहे, त्यामुळे मग पहिल्याच गुरुवारी आम्ही दर्शन घेण्यासाठी दत्त मंदिरात चाललेलो आहे. वातावरण पण खूप मस्त आहे आणि पाऊस देखील पडत नाही आहे, त्यामुळे मग हे बघा, हे दत्त महाराजांचं खूप मोठं मंदिर आहे आणि हे मंदिर जवळच असल्यामुळे आम्ही सकाळी सकाळीच दर्शन घेण्यासाठी आलो. श्रावण पण चालू आहे श्रावण पण चालू आहे. म्हटलं चला सकाळी सकाळी दर्शन खूप छान होतील. आणि हे बघा, इथे आरती पण झालेलीच होती. आणि हे बघा, हे औदुंबराचं झाड आहे, खूप वर्षापूर्वीचं आहे, खूप मोठं पण आहे. कुठल्या पण मंदिरात आल्यानंतर मनाला जी प्रसन्नता वाटते ना, ती ती काही वेगळीच असते. आता इथे स्वामींचा देखील फोटो आहे. हे बघा, इथे दत्त महाराजांची मूर्ती आणि गणपती बाप्पाचं पण मूर्ती आहे आणि बाकीच्या पण मूर्ती आहे तिथे. चला, दर्शन पण छान झाली आणि मनाला पण प्रसन्न वाटले. आता सगळ्यांनी इथे दर्शन वगैरे घेतली आणि फोटो वगैरे थोडेसे काढले आणि थोडा वेळ मंदिरामध्ये शांत बसल्यानंतर आम्ही घराकडे निघणार आहोत. पाऊस देखील येत नाही आहे, त्यामुळे पटकन घरी जाऊन घरची पण बाकीची कामं आवरायची आहेत. चला तर मग. चला, दर्शन वगैरे झाले, घराकडे निघालो. घरी जाऊन बाकीची पण कामं आवरायची होती, स्वयंपाक देखील करायचा होता. घरी आल्यानंतर झटपट असं बेसन चपाती केली आणि पटकन जेवण वगैरे करून घेतली. त्यानंतर मला तर जेवण वगैरे झाल्यानंतर थोडंसं शिलाई मशीनवर देखील काम होतं. कोणतीही कामं चुटकी वाजवली तर होत नाही, त्यासाठी मोठी कृतीही करावी लागते. आणि हे सर्व माझं जे माझं शिलाईचं काम होतं ते देखील मी पटपट आवरून घेतला. असा गेला माझा आजचा दिवस. चला तर मग, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.